केलं सर. शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीची या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे बैल बाजार या ठिकाणी आलेला आहोत. या बैल बाजारामध्ये आज शेती कामासाठी उत्तम क्वालिटीचे बैल आलेले आहेत. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल, आपण बैलजोडीसोबत शेतकरी बंधूंचे किंवा व्यापारी बंधूंचे मोबाईल नंबर दिलेले आहेत, त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपण बैल बाजाराबरोबरच शेती विषयक महत्त्वपूर्ण व्हिडिओ म्हणजे सेंद्रिय शेती कशी करायची, शेळीपालन कसं करायचं किंवा सेंद्रिय शेती काळाची गरज कशा प्रकारे आहे, अशा प्रकारचे व्हिडिओ आपण टाकतोय आपल्या चॅनलवरती. ते महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील आणि असंच सहकार्य करत राहा, व्हिडिओ पूर्ण पहा. काय किंमत सांगितली?
ते 60,000.
60,000. कसा आहे दाताला?
6 दाती.
6 दाती. जात कोणती आहे? खिल्लार आहे. कोणत्या गावचा आहे? भीमाशंकरचा आहे. फायनल किती होतील? घरचा आहे का? नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
संतोष कोकणे, 77 198 95 46.
काय किंमत सांगितली हो?
15,000.
15,000. फायनल किती होतील? 12. हे कोणचे आहेत? नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा. अय, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सिद्धार्थ लोंढे, 9325802502. तुम्ही लेट आले.
काय किंमत सांगितली हो जोडीची? 1.25 लाख. कसे आहेत दाताला? जुळलेले आहेत. आवताची बोली का? फायनल किती होतील? फायनल किती होतील? 95 पर्यंत. कोणत्या गावचे आहेत बैल? मंगरूळ पारगाव, शिंगवे पारगाव. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
युट्यूब.
काय किंमत सांगितली जोडीची?
65,000.
65,000. कसे आहेत दाताला?
2 दाती, 4 दाती.
2 दाती, 4 दाती. जात कोणती बैलांची?
खिलार आहे.
खिल्लार, गावठी खिल्लार. गाव कोणतं तुमचं?
संगमनेर.
संगमनेरचे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
चांगदेव शिरकर, 9834 57 57 75.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हा, होते.
किंमत सांगितली जोडीची?
70,000.
70,000. फायनल किती होतील?
65,000.
कसे आहेत दाताला?
4 जात.
जात कोणती? गावठी खिल्लार. कोणत्या गावचे आहेत बैल?
गुरुवार.
मुरमाडचे. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत तुम्ही? शेतकरी आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
87 67 11 67 81.
हा, नाव?
मधुकर सुरोसे.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना? काय किंमत सांगितली? 18,000. जात कोणती बैलाची? गावठी. फायनल किती होतील? 15 पर्यंत होतील. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9970850929. संतोष गुंजाळ.
गुंजाळ. कोणत्या गावचे? बेल्हेचेच आहेत का? तुमचा आहे काय हा? काय किंमत सांगितली?
सांगितले 51,000.
51,000. कसं आहे दाताला?
साहेब.
साय दाती. जात कोणती? गावठी. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? शेतकरी आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
रामनाथ लक्ष्मण बोंबले, नांदूर खंद्रमाळ. Mobile number 97626162.
पुढे या. काय किंमत सांगितली जोडीची?
घेतले आपण व्यापारासाठी.
व्यापारासाठी घेतले. कोणतं गाव तुमचं?
आमचं नामपूर.
हा,
नामपूर, नामपूर सटाणा.
सटाणा. केवढ्याला घेतले?
91ला.
91ला. आता व्यापारासाठी चालवले. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
घ्या ना, बबलू बाला आहे नाव. 9284 6152.
हा. कसे आहेत दाताला?
ते 6-6 जाते.
6-6 दाती. तुमचा मोबाईल नंबर परत सांगा.
928410 6152.
हा. जात कोणती बैलांची?
हे खिल्लारमध्ये आहे ना.
खिल्लारमध्ये.
हा, कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर नाशिक सटाणा या ठिकाणाहून व्हिडिओ पाहत असतील, तुम्हाला जर बैलजोडी पाहिजे नसेल तर ह्या दादांशी संपर्क साधून बैलजोडी खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली जोडीची? काय किंमत सांगितली जोडीची? 95,000. कसे आहेत दाताला? 6-6 दाती. जात कोणती बैलांची? गावरानमध्ये. गाव कोणतं तुमचं? नांदूर पठार. फायनल किती होतील? 90 पर्यंत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
गुंड संदीप रोहिदास, पिंपळगाव व्यापार.
मोबाईल
नंबर 98813138.
काय किंमत सांगितली जोडीची?
1,10,000.
1,10,000. कसे आहेत दाताला?
कडदात करते, कडदात.
कडदात करतात. फायनल किती होतील?
कमी करू, 10-5 कमी करू. 90ला देऊ.
व्यवहाराला बसलो कमी जास्त होईल.
हो, 90 देऊ, 90ला.
जात कोणती बैलांची?
ही गावरान खिल्लारी.
गावरान खिल्लार. फायनल किती होतील?
हा, 95,000.
फायनल किती होतील जोडीचे? 95,000ला. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
अशोक डॉक्टर.
हा.
9834891946.
दोनच आणले होते का?
हो.
आजची काय परिस्थिती आहे बाजारची?
आजची पण डाऊन आहे, डाऊन परिस्थिती.
डाऊन आहे. फायद्यात कोण आहे, व्यापारी शेतकरी?
हा, शेतकरी.
व्यापारी शेतकरी फायद्यात.
हो. ऐका ना, नंबर चुकीचा झाला, बस चुकीचा झाला तो.
हा सांगा.
9834 891986.
हा. जोडीची किंमत काय सांगितली?
95,000 घ्यायचे सांगा. एक दाख दहा आहे.
एकदा आहे. दाताला कसे आहेत बैल?
कर्जात करते, कर्जात.
कडदात. जात कोणती बैलांची?
गावरान खिल्लारी.
गाव कोणतं तुमचं?
नाशिक.
नाशिकचे आहेत.
हो.
शेतकरी बंधूंना, जर तुम्ही नाशिककडून व्हिडिओ पाहत असतील, तुम्हाला जर शेती कामासाठी बैल लागत असतील तर यांच्याशी संपर्क साधून बैलजोडी खरेदी करू शकता. तुम्हाला योग्य दरात उत्तम क्वालिटीचे बैल मिळून जातील.
गॅरंटेड आहे अगदी, हा.
हा, 70,000. कसे आहेत दाताला? अहो म्हणजे चार दाती, सहा दाती, कडदात करतात, कसे आहेत?
नाही, पूर्ण दाती पूर्ण झाले.
दाती पूर्ण झालेत. फायनल किती होतील? गाव कोणतं तुमचं? नाशिकचे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विजय वाघेरे. मोबाईल नंबर घ्या, 9272052479.
कामाची बोली आहे का बैलांची?